नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 3 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजचा बकरी बाजार तुम्हाला स्पेशल गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे चाळीसगावचा. आणि चाळीसगाव बकरी बाजारामध्ये जी क्वालिटी तुम्हाला सध्या बघायला भेटते ही शिरोही, अजमेरी आणि यामध्ये मिक्स बघायला भेटेल, म्हणजे राजस्थानी ब्रीडमध्ये मिक्स क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल, जी फैजपूर बाजारातील यांची खरेदी आहे. तर चला आजचा बाजार सुरुवात करू. भूषण दादा, अ भूषण दादा नमस्कार.
बोला ना दादा.
किती आज आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. आज 10 होत्या, त्याच्यातल्या 3-4 इकावून गेल्या.
हां, 3-4 विकले गेल्या.
हा, आता 5 राहिले ती लाव रे.
क्या बात आहे, शिकायला भारी. ही पण एक या अशीच क्वालिटी का सीझनपर्यंत का?
अशीच क्वालिटी आपल्याकडं. हो, सीझन पर्यंत.
अच्छा, काय दाम करशाल तर काय किमती त्यांची?
यांचे 17,000 रुपयानं, 13,500 मागताय त्यांना.
17,000 13.5 मागताय.
हा, फायनल 15 सांगितलं यांचे बी.
मग फायनल काय सांगेल? फायनल 15. पाचही म्हणजे नमस्कार.
एक दुधाची आहे आणि 4 गाभण आहे.
एक दुधाची.
ही दुधाची शेळी आहे, 1 लिटर दूध आहे तिला.
अच्छा, या 5 गाबणे, 4 गाबणे.
या 4 गाभणी. हा,
ओके, मी चेहरा पट्टी दाखवतो.
चेहरा पट्टी दाखवून दे.
क्या बोलतो दादा?
बोलो. ठीक है. हाँ, आज गिराईक नहीं रे,
दादा आज गिराईक नहीं है? बाजार तो पूरा भरा दिख रहा है मेरे को आज. गिराईक नहीं है?
कमजोर गिराईक, कमजोर गिराईक.
हाँ, अच्छा, यांचं काय सांगता भूषण भाऊ?
यांचे 25,000 रुपये फायनल द्यायचे.
जोड्याचे 25,
हा, 22,000 ला मागताय त्यांना.
22ला मागताय.
हा, हे बघा,
गावाने.
गावरान शेळ्या आहे.
भूषण भाऊ मोबाईल नंबर सांगा.
8552 07 10 80.
8552 07 10 80. भूषण पाटील, नगर देवळा.
भूषण पाटील.
मित्रांनो, आता हे जेवढ्या शेळ्या दिसतात तुम्हाला, हे संपूर्ण जे व्यापारी आहे हे नगरदेवळाचे व्यापारी आहे. आता तुम्हाला यांच्याकडच्या शेळ्या दाखवायचं म्हणजे असं की ही जी क्वालिटी आणत असाल ही क्वालिटी बाहेरून बाजारात आणत असाल आणि चांगली क्वालिटी धरून आणतात, म्हणून तुम्हाला या बकऱ्या दाखवतोय. याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांच्या देखील शेळ्या दाखवेल, पण अगोदर जी क्वालिटी आहे ही बघा तुम्ही, चिकनी चमक सगळ्या मुंड्या आणल्या,
हो हा, पुरा शिरोळी द्या.
एकीलाही शिंग नाही मित्रांनो. बाकी अजमेरी आहे, शिरोही आहे, ही बघा, ही पण पुरा मिक्स मध्ये सगळ्या होण्या वगैरे मित्रांनो. काय किमती आहे त्यांच्या?
13.5 प्रमाण
13.5 प्रमाणे सगळ्या पक्क्या कापणी का
पुऱ्या पक्क्या गापणी.
मित्रांनो? 13.5 प्रमाणे
10.5 प्रमाण मागताय ना.
10.5ला मागताय. काय सांगितलं फायनल?
शेवट 12 पर्यंत सांगितलं.
शेवट 12 सांगितलं. या शिरोईमध्ये, अजमेरीमध्ये,
चांगले का दात?
हा राजस्थानी ब्रीड आहे.
गाबणी सगळ्या.
कुठं होईल फायनल?
हो, 11.5ला द्यायचे त्या पुरे.
11.5ला.
8-4.
शुभम, मोबाईल नंबर?
72 48 95 74 85.
72 48 95 74 85. शुभम पाटील, नगर देवळा.
नाही हो, वांदा खूप टाका हो चटकाला.
या कोणाच्या आहे?
आपल्या ना.
आपल्या आहे का? मित्रांनो, या नगरदौलातील व्यापारी रोहिदास पाटील यांच्या काठेवाडी शेळ्या आहेत. या जे का दुसऱ्या पण गावराणी पण आहेत.
गावरान पण आहे, या पण आहे.
अच्छा, गावराणी कुठे आहेत?
गावरान यायचे ना इकडे बाजूला.
अच्छा, यांचं काय सांगता?
यांचे 21,000 ना.
21,000नी.
हा.
मित्रांनो, या काठेवाडी आहेत. हे 21,000 रुपयाप्रमाणे कान सांगताय, बाकी सौदावर कमी होईल. तरी कुठे होईल फायनल?
फायनल 16,000.
16,000ने. तुमचा मोबाईल नंबर सांगा शेठ.
नंबर सांग रे भाऊ दीपक.
95 88 63 64 13.
रोहिदास पाड्या.
रोहिदास पाटील, नगर देवळा. चला, अजून दाखवतो. या इकडे दिसत आहे चेतन रावते यांच्यावाल्या गावरानी शेळ्या. आता चेतन भाऊ तिकडे आहे. चेतन भाऊ, काय काम प्रमाणे द्या?
या का 8,000 प्रमाणे.
हा, 8,000 प्रमाणे. मित्रांनो, या शेळ्या 8,000 प्रमाणे, सौद्यावर कमी होईल अजून, काही टेन्शन नाही. गाब नाहीत. जोडाची काय सांगताय जोडाची? मित्रांनो, इकडे हा जोडा दिसतोय, यांचं काय? 16,000. मित्रांनो, जोडाची 16,000 आहेत. चेतन रावते यांच्या दावणी. बाजार बघा एवढा भरलेला आहे. चेतन भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
93 25 43 43 06 43 06 43.
93 25 43 07 06 43.
काय तात्या त्यांना देऊन दे 50.
मित्रांनो, आता तुमचे 9 वाजता आहे, तर मला धुळ्याहून यायला 50-55 किलोमीटर धुळे आहे मला. तर ही जी इकडे तुम्हाला दिसतंय, हा इकडे संपूर्ण शेळ्या बांधलेल्या, या संपूर्ण शेळींचा इथून तिथपर्यंत सौदा हा म्हणजे हा बाजार झालेला आहे, इकडचा बाजार. ही संपूर्ण खरेदी झालेली आहे. ही संपूर्ण कटिंग मार्केटच्या शेळ्या त्या तुम्हाला ज्या बघायला भेटताय, या इथून पिकअपमध्ये जाऊन दुसऱ्या बाजारामध्ये कटिंगसाठी जातील मित्रांनो. या मोठ्या मार्केटमध्ये इथून पिकअप भरत असतात. हे संपूर्ण माल खरेदी करून ठेवलेला आहे. आता अजून इकडे व्यापार चालू आहे, इथून परत व्यापारी बांधतील, तिकडे टाकतील घेऊन. तर हा व्यापार चालू आहे. या पालतूच्या शेळ्या मी तुम्हाला दाखवतोय. कटिंगसाठी देखील मोठं मार्केट आहे.
मित्रांनो, या 3 बकऱ्या शेतकऱ्यांनी घेतल्या आहेत.
10,300ला घेतले.
एक 10,300ला का ती 10,300ला एक.
10,300ला. बाहेर झाले तो.
मित्रांनो, 10,300ला एक अशा 3 बकऱ्या घेतल्या आहेत.
यशे बी फोटो काढतो आपल्या दोघीच.
यांनी घेतल्या का? तुम्ही घेऊन दिल्या?
हा, ये पिपरी.
पिपरीचे तुम्ही घेऊन दिल्या ना दुसऱ्यांना?
नाही नाही, हा दुसऱ्यांना. हा
चालेल, ठीक आहे. 10,300 पण.
यशा निघाला पाहिजे.
हो, 10,300 प्रमाणे.
फोटो कट नको करू हो.
नाही रे.
घोडे घोडे.
तर चला मित्रांनो, आता इकडे रवी भाऊ दिसतोय. रवी भाऊकडे देखील हे बघा राजस्थानी ब्रीडमध्ये एक नंबर मित्रांनो, क्रॉसमध्ये. रवी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दोन आहेत का आज?
नाही इकल्या ना 8 बकरी गावल्या, 8 गावल्या.
किती विकल्या? बाजारला पाहिजे दिसतो आज मित्रांनो.
हा
<laughs> 8 विकल्या म्हणे, मग काय सांगू.
पहा बकऱ्या
हे काय सांगता यांचं?
हिचे चांगले 16,500.
16.5.
हा तिकीचे 12,000.
तिकडची तिथे 12,000. मित्रांनो, 16.5, तिचे 12.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
बरोबर. गाभण आहेत दोघी.
हा गाभण आहे दोघी. हे दादांच्या मागून आले त्यांना इकडे. हे मागून आले 25,000, त्यांना 28,000 चांगले दोघी.
जोडीचे 25 मागून राहिले, 28 सांगितलं. अच्छा, कुठले तुम्ही?
खाजोळा आमचं गाव शिवचे ना, आम्ही नगर देवळ्याचे, खाजोळ्याचे.
अच्छा अच्छा, खादुराचे. चालेल,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
घेऊन जा त्यांच्या गाडीत टाकून तिकून घेऊन जा जवळच्या जवळ.
आमच्या गावाकडे येतील ना, गरम घेऊन जातील ना.
बरोबर. रवी भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
86 57 63 03 45.
86 57 63 03 45. चालेल. मित्रांनो, यांच्याकडे ज्या शेळ्या असतात त्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणत असतात. आता ही बघा, ही कोणाची काय माहीत, कोणाची? मित्रांनो, शेळी बघा एक नंबर, एकदम कलर बिलर, भूषण बोची, भूषण बोची, हा भूषण बोची शेळी. या इकडे
त्या अशाच होईल लागेल लोक.
सगळ्यात काय मित्रांनो, आता या भाऊच्या 4 आणि 4 8 शेळ्या दिसू राहिल्या. शेळ्या बघा कशा आहेत, एकदम रापण टाप शेळ्या एकदम. मित्रांनो, जर तुम्हाला गावरानी शेळीमध्ये शेळी पालन करत असेल तर माप हे घ्या, हे माप घ्या. भाऊ कुठली खरेदी?
हे पैसपूरचे दादा.
फैजपूरची खरेदी का? मित्रांनो, फैजपूर बाजाराची खरेदी. खरेदी बघा, बकरी बघा, बोकडाचं माप आहे डायरेक्ट, गाबना शेळ्या आहेत. काय किमती आहे यांच्या?
ते 18-18 हजार रुपये दादा.
18,000ने. मित्रांनो, जशी शेळी असली तशी किंमत असेल.
14,000 मारू दादा.
14,000 मागताय म्हणे, 18-18 सांगताय. आणि त्या तिकडच्या तशाच का?
तीनशे ते 13-13 मारू राहिले, 15.5 ना दाम केले.
15.5 दाम केलं, त्या पण गाबणी का?
त्या बघ आपने चार बोलते.
हे आपण बघा मित्रांनो, शेळ्या मस्त क्वालिटीच्या आहेत, बाकी काय असो. बघा ही. मोबाईल नंबर सांग भाऊ.
95 61
95 61 58
58 7709, 7709.
7709. नाव?
हा, नाव गोपाल वाल्मिक पाटील.
नाव? गोपाल वाल्मिक पाटील, नगर देवळा. हे काय का? हा सर, रवी भाऊची का? मित्रांनो, ही रवी भाऊची. हा आपला मित्रांनो, इकडे सौदा चालू वाटतं. चालू आहे का? हा, नाही चालू, बंद झाला.
चालू बंद झाला, बंद झाला.
चालेल, ठीक. मागितली का?
10,000ची मागितली.
हां,
12-13 सांगताय.
बर, 12.5 सांगितलं.
12.5. ते बघ मला बोला, किंमत बोला, न्यूज वर बोला.
अच्छा, असं.
तुमचं नाव सांगा.
चला, अजून बाजार वगैरे दाखवतो. इकडे दिसत आहे शेळ्या अजून. हे बघा मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये तुम्हाला सगळ्या या ज्या शेळ्या आल्या या फैजपूर मार्केटच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. जर तुम्हाला फैजपूर जाणं शक्य नसेल तर व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तिकडची क्वालिटी घेऊन देतील. बाकी गावरानी बघा अशी असतात. आणि या क्रॉसच्या शेळ्या. हा भाऊ, किती आज?
15 होते, आता चारही राहिले.
4 राहिले का? काय किमती यांचे?
यांचे का 12,500 खाली.
12,500 खाली. गाबणी का?
सगळे गादनी चार चारी.
मित्रांनो, 12.5 प्रमाणे सांगताय, बाकी 1,000 कमी होईल.
पक्के गादनी चार चारी.
या किती या?
हा, हिचे का 15.5.
किती? 15.5. कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांग भाऊ. 92 09 01 20 43.
43.
काय नाव?
रेहान अकबर घाटे.
रेहान अकबर खाटीक. तर मित्रांनो, जे ओरिजिनल गावरान असतं ती क्वालिटी अशी असते, म्हणून कुठंतरी आपण जे शेळीपालक आहेत हे ओरिजिनल गावरानकडून वळून आपण शिरोई असेल, अजमेरी असेल, सोजत असेल, तोतापुरी असेल किंवा मग काठेवाडी असेल, या शेळींकडे आपण वळतोय. कारण की ही शेळी अशी असणार आहे, हिच्यापासून इन्कम येणार ते देखील कमी असणार आहे. ते मग की कटिंग मार्केट असो, पालतूचं मार्केट असो, कुठलं काही का असो. कुठले?
चाळीसगाव.
चाळीसगावचे व्यापारीत का?
मग
किती शेळ्या आहेत? हे बच्चे आहे का?
हा, 5.5 नाही.
काय किमती बच्चांचे? 5.5 ने. मित्रांनो, 5.5 प्रमाणे बच्चे.
सगळे बोकडे का पाटी?
सगळे बोकडे.
सगळे बोकडे का? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9673 13 16 15.
9673 13 16 15. नाव दानिश काटे.
दानिश काठी. दानिश मुरत काठी.
मित्रांनो, जर तुम्हाला पालतूसाठी बोकड लागत असेल तर तुम्ही यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करून असे बोकड वगैरे खरेदी करू शकता. सांगायचे 5.5 आहे, त्याच्यामध्ये 1500चा फरक पडेल पट्टी घेतल्यावर. हे बच्चे, असे बच्चे पालतूसाठी थोडं घेताना असे बच्चे घ्या, मोठे बच्चे पालतूसाठी, जास्त लहान पण बच्चे घेऊ नका. ते बाकी कटिंग मार्केटला ठीक आहे छोटे बच्चे. शेतकरी गाव कुठलं गाव?
कडे देऊ.
चिचखेड. काय किंमत आहे? 12,000. मित्रांनो, बोकड आहे घरचा शेतकऱ्यांचा, 12,000 रुपये किंमत सांगताय. काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितला बाजारात?
9 9.5
9 9.5. काय अपेक्षा आपली फायनल? 10.5. हे बघा मित्रांनो, असे बच्चे देखील आहेत. या बच्चांच्या किमती तुम्हाला 4 4.5 5 अशा असतील. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, मोठा बोकड, लहान बच्चे, पालतूच्या बकऱ्या, कटिंगच्या बकऱ्या, सगळ्या बकरींसाठी तुम्हाला हा बाजार बघायला भेटेल. आता याच्यानंतर इकडे हे बघा, हे पण गावरानी बच्चे, असे बच्चे देखील तुम्ही पालतूसाठी घेऊ शकता. हे बच्चे चांगले आहेत, चारा खाणारे. आणि त्याच्यानंतर इकडे हा इरफान आहे.
कशा 7.5 दूंगा.
हा इरफानचा क्या महिन्यान
6,500 से.
6,500 से.
दादा 10-10 किलो बकरे जोड़ के बिकेंगे, बकरे दो ये 10-10 की बिकेंगे.
मित्रांनो, 6,500 प्रमाण सांगताय. राजस्थानची ब्रीड आहे.
ना करो वो 6,500 लॉट है भैया.
6.5 से फाइनल.
हाँ फाइनल बताओ रेडी जरा उनको बकरे बताओ. राजस्थानी बच्चे शेरवई है,
शुरू है. कितने महीने को अभी?
ये 4-4 महीने के.
6.5 महीने के. मोबाईल नंबर बोलो.
87 87 67 82 60 17.
हाँ, 87 67 82 60 17. रियान धुळे.
रेहान धुळे.
केवढ्यात मागितलं तुम्ही? 4600 प्रमाणे मागितलं. राऊंड फिगर करा आणि जाऊ द्या. राऊंड कर रियान. अरे करो, कितने ले रहे?
माल बड़ा है ना, माल बड़ा है दादा.
सब सब है ना हो अरे जान दो,
ये दो ही लो तो दो ही ले, काय को सब ले रहा, दो ही ले बोलना, सब काय को दे रहे उसको, घर में देते क्या?
दो ही ले रहा. अरे नहीं हो, दो ना.
नहीं रे बोना
हाँ,
तोतापुरी आहे ते.
5.5 से लेगा
शिरोई शिरोई
शिरोळी.
बकरे अच्छे 5,500 से.
मी सांग ऐक ना तू, इथं फायदा होणार रे. अरे ऐक रे, तुला काय सांगेल तुले, काय येडा गावला तुला शिजारी कोण खाई कोण जाई. ऐक ना तू, तुला फायद्यासाठी सांगेल रे. आम्ही बी बघ शेतकऱ्यांकडे दलाल तिकडे तुला काय सांगू तुला बच्चाच ना. अहो तो 52 म्हण राहील, 5 नाही व्यवहार करा तुम्ही. कसं येडाच आहे गाडा शिजाडी कोण खाई कोण जाईन. जाऊ दे, या 5 ते कमी आहेत का बच्चा? थोडीशी निकच तुला आता आम्ही. अरे मग येडा ना का चावळस तू. चार फक्त दोनच बच्चा शे.
वा वा वा. मित्रांनो, सौदाला भारी करतोय तो मुलगा एकदम कसून आहे.
काय सांगू ये रे. अहो भाऊ हो, मी सांगू.
4600 प्रमाणेच मागतोय.
4800 परमान द्या ना का? 4800 परमान.
दे रे आण दे दे रे 4800.
5200.
अरे सांगेल
पाट बकरे देख रहे बड़े,
वंदना भाई.
सब बकरे एक भी पाट नहीं उसमें.
ते बोकड्या सगळा आबा बोकड्या हा.
ते मामा की जबान भी जान दे.
दे रे आण 4800 प्रमाणे दे. अरे दे दे, सब जा रे ना, दे दे.
डायरेक्ट वो मैंने तेरे को 6.5 से बताया, 5.5 से बोल दिया था डायरेक्ट.
कितला वर किती वर 48?
हा कुठला आहे? नेरे वडगाव. अबे लंबा जाना है उसको ध्यान दे दे उसको, दूर जाना है.
4800 प्रमाणे किती वर?
48,000 होते ना, 10 बच्चा त्याच्या. कितला कोणाची आपलं माहित नाही का? <laughs> कितला कोणाशी मग
કેટલા है तो?
नेरे वडगाव ना तो.
मग कितला कोणाशी? पण बच्चा चांगला आहे. तू आज थोडा साडी नको बोलू ना.
5200.
4800 परमान जरा का?
काय देवा नाही त्या गाडीला.
4800 कितला वर? 48,000 ना का?
काय भाऊ 48,000 वर
एक कर.
52,000 के.
अहो 50 यावर गाडा
52,000.
एक कर 49 दिला ना का?
हो तुम्ही.
49 ना.
दे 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 दे.
लय 20,000.
मित्रांनो, 49 प्रमाणे झाले 10 बोकडांचा.
अरे काय मोजच बंद ते काय मोजच ते 20,000 मला माहिती आहे ना. काय मोजी राहते रे 1700.
बहुत 10 बकरे चेक कर लगा, पाट निकली वापस.
अरे जाऊ दे रे, जय सिद्धे आता काही चिंता नको. अरे बोकड्या शेतात आता सगळा 10 साव चेक होईल का? काय घडी घडी चेक करत एवढा मला की बदली जाते त्याचा आण लगेच. काय जावा तुम्ही बी. त्यांना म्हटलं आपण माझी बकरच होतो.
किती आहे? 3 3 2 7 10 बच्चे मित्रांनो.
10 बच्चे भाऊ घे.
ये नहीं लेना हो, ये ना गाड़ा ना.
काय नाव भाऊ, नाव सांग.
त्याला काय तिथे त्याला कोणी नाही ते.
तेजस. सौदाला भारी केला तू एकदम.
मग ते तेच नाही मग थोडा साठी इथलं शिजडी आण, थोडा साठी का सोडणार नाही. अरे 20,000 रे तुम्ही कितना घेऊ.
तर मित्रांनो, 4900, 5000ला 100 कम याप्रमाणे हिशोब झालेला 10 शेड 10 यांचा. तर 49,000 रुपये मित्रांनो होते 10 बकरं 10 बोकडचे. तर चला, बाजार बघा, आजचा असा बाजार होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या असे नवीन नवीन व्हिडिओ होतील.